आता आम्हाला काळाची भीती राहिली नाही. काळाच्या तावडीतून आम्ही सुटलो, ईश्वर स्वरूप झालो. किंबहुना यापेक्षा अजून एक धन्य झाल्याचं लक्षण सांगतात, म्हणजे आम्हाला संताची संगती प्राप्त झाली आणि या संताच्या संगतीमध्ये आम्हाला ब्रह्मरसाचं भोजन सर्व काळ करायला मिळालंय. हा ब्रह्मरस असा आहे की ज्याचं कितीही सेवन केले तरी तो पुन्हा पुन्हा सेवन करावा असं वाटतो. पोट भरूनही रिकाम राहिला असा वाटणारा तो ब्रह्मरस फक्त आणि फक्त संताच्या संगतीमध्येच आम्हाला मिळतो, प्राप्त झाला. म्हणून मी धन्य झालो, कृतार्थ झालो अशा अर्थाचा हा अभंग आहे. विठाला विठाला. सेवेच्या आरंभाला थोडासा परिहार द्यायचा म्हणजे असा, कौठा येथे श्री साईबाबा यांच्या पस्तीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं जवळपास तीन तप व्हायला आली आता सावकार. छत्तीसाव्या वर्षाकडे वाटचाल चालू आहे आपली, बारत्रिक छत्तीस. आता हे पस्तीसावे येणार छत्तीसावं आता आलं जवळपास. तब्बल एवढे वर्ष आपल्याकडून हा सप्ताह, या सप्ताहाचं दिग्दर्शन, मार्गदर्शन, आयोजन, नियोजन ही सगळी श्री साई संस्थांची कमिटी असेल, त्याच्यामध्ये आमचे चक्रवात.